नमस्कार. प्रकरण पहिले, इतिहासाची साधने, हे प्रकरण आपलं सुरू आहे. या प्रकरणामधील आपण भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने यांचा उहापोह केलेला आहे. भौतिक साधनांविषयी आपण मागच्या तासाला बोललेलो आहे. या तासाला आपण पाहणार आहोत इतिहासाचंच साधन, परंतु ते आहे लिखित साधने. कोणती आहेत लिखित साधने? आधुनिक भारताच्या इतिहासाच्या लिखित साधनांमध्ये खालील बाबींचा प्रामुख्याने समावेश होतो. पत्रव्यवहार, परदेशी व्यक्तींच्या नोंदी, वृत्तपत्रे, चरित्रे, नियतकालिके, फॅक्टरी रेकॉर्ड्स, आत्मचरित्रे, पुस्तके ही सर्व लिखित साधन आहेत. आणि या लिखित साधनांमुळेच खरं तर आपल्याला आधुनिक भारताचा इतिहास समजू शकतो, जाणून घेता येतो, अवगत करून घेता येतो. बघा, पत्रव्यवहार जो झालेला पत्रव्यवहार असतो, मग त्यातून आपल्याला कळतं की त्यावेळची परिस्थिती नेमकी काय होती. परदेशी व्यक्ती वेगवेगळ्या प्रकारच्या नोंदी ठेवत असतात, त्यावरून सुद्धा आपल्याला इतिहास कळत असतो. चरित्रे, वृत्तपत्रे, नियतकालिके, आत्मचरित्रे, पुस्तके यांचा सुद्धा प्रामुख्याने समावेश यामध्ये केला जात असतो. पुढे जाऊया आपण. वृत्तपत्रे व नियतकालिके. वृत्तपत्रामधून आपणास समकालीन घटनांविषयी माहिती मिळते, कारण त्यावेळच्या तत्कालीन ज्या घटना असतात या घटनेचं सार आपल्याला जर कुठे पाहायला मिळत असेल तर ते पाहायला मिळतं आपल्याला वृत्तपत्रामधून. त्याचबरोबर एखाद्या घटनेचं सखोल विश्लेषण, मान्यवरांची मतमतांतरे, अग्रलेख प्रसिद्ध होत असतात. आपल्याला त्या काळातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक घडामोडीची माहिती मिळते. स्वातंत्र्यपूर्व काळात ज्ञानोदय, ज्ञानप्रकाश, केसरी, दीनबंधू, अमृत बाजार पत्रिका यासारखी वृत्तपत्रे लोकजागृतीचे महत्वपूर्ण साधने होती. आणि खरं तर त्यावेळेचे समकालीन घटना, समकालीन परिस्थिती जाणून घेण्यासाठी या वृत्तपत्राची फार मदत होत असायची. बघा, स्वातंत्र्यपूर्व काळातील ही वृत्तपत्र आहेत. आपण NMMSच्या परीक्षेला बसलेलो आहे. आपल्याला विचारलं जाऊ शकतं की त्यावेळेची वृत्तपत्रे कोणती होती. ज्ञानोदय, ज्ञानप्रकाश, केसरी, दीनबंधू, अमरावती बाजार पत्रिका ही स्वातंत्र्यपूर्व काळातील वृत्तपत्र आहेत आणि त्यांचा उद्देश प्रामुख्यानं साधा, सरळ आणि सोपा होता आणि तो उद्देश होता लोकजागृती. बघूया, पुढे जाऊया आपण. या वृत्तपत्राद्वारे आपल्याला ब्रिटिश सरकारची भारतविषयीची धोरणे, त्यांचे भारतावरील परिणाम याविषयीचा अभ्यास करता येतो. बघा, वृत्तपत्रामधून कोणत्या गोष्टी साध्य होऊ शकतात, आधुनिक भारताचा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर वृत्तपत्र हे लिखित साधन फार मोठं कार्य बजावीत असते. ब्रिटिश सरकारची भारताविषयीची धोरणं, भारतावरील परिणाम त्यावेळच्या तत्कालीन वृत्तपत्रामधून येणाऱ्या बातम्या, लेख, अग्रलेख यातून या सगळ्या गोष्टी जाणून घेता येत असत. ब्रिटिश काळात वृत्तपत्रे केवळ राजकीयच नव्हे तर सामाजिक प्रबोधनाची साधने म्हणूनही काम करत होती. बघा, केवळ राजकीयच गोष्टी यामध्ये येत नव्हत्या तर सामाजिकता सुद्धा, सामाजिक प्रबोधन सुद्धा त्यामधून प्रामुख्याने होत असायचं. विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी निबंधमाला या मासिकातून लोकहितवादी म्हणजेच गोपाळ देशमुख यांचा प्रभाकर या साप्ताहिकातून लिहिलेली शतपत्रे यातून विविध सामाजिक सांस्कृतिक विषयावर भाष्य केले गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि यालाच आपण दुसऱ्या परिभाषेमध्ये सामाजिक प्रबोधन असं म्हणतो. विश्वनाथ चिपळूणकर यांची निबंधमाला ही खरं तर एक मासिक होतं. त्या मासिकामधून प्राय विश्वनाथ चिपळूणकर लिहित असायचे. खरं तर केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे सुरू करण्यामध्ये जो मूल्यवान वाटा लोकमान्य टिळक आणि गोपाळकृष्ण आगरकरांचा आहे तसाच वाटा विश्वनाथ चिपळूणकर यांचा सुद्धा आहे. पण त्यांचं निबंधमाला मासिक ज्यातून ते सामाजिक प्रबोधन करत असायचे. त्यानंतर प्रभाकर या साप्ताहिकातून लिहिली गेलेली शतपत्रे गोपाळ हरी देशमुख लिहित असायचे. त्यांचं एक अजून एक नाव आहे लोकहितवादी, म्हणजे लोकवादी म्हणजेच गोपाळ हरी देशमुख यांनी शतपत्रे लिहिलेले आपल्याला पाहायला मिळतात. पुढे जाऊया आपण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांची वृत्तपत्रे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी NMMSच्या परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर त्यांच्याविषयी या प्रकरणामध्ये एक खास चार्ट आहे, त्यामधली माहिती पहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1920च्या जानेवारी महिन्यामध्ये मूकनायक हे पाक्षिक सुरू केलं, परंतु त्यांना पुढील विद्याभ्यासाकरता इंग्लंडला जावे लागल्यामुळे त्यांनी हे पत्र आपल्या सहकार्याकडे सोपवलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एप्रिल 1927 मध्ये बहिष्कृत भारत हे पत्र सुरू केलं. सामान्य जनतेचं प्रबोधन व संघटन करण्यासाठी बहिष्कृत भारत या पत्रातून त्यांनी लेखन केलं. याशिवाय जनता व प्रबुद्ध भारत अशी दोन वृत्तपत्र त्यांनी चालवली. आपल्याला याविषयी प्रश्न विचारला जाऊ शकतो. जनता, प्रबुद्ध भारत, बहिष्कृत भारत, मूकनायक ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेली पत्र होती. तर याविषयी आपल्याला जरूर विचारलं जाऊ शकतं. आपण सतर्क राहावयास हवे आणि हे सर्व माहिती आपल्याला जाणून घेता येईल. सहज विचारलं जाऊ शकतं आपल्याला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेलं पाक्षिक दर 15 दिवसाला सुरू होणारं जे वृत्तपत्र असतं त्याला पाक्षिक असं म्हटलं जातं. आजच्या काळामध्ये पाक्षिक वेगळ्या प्रकारचं असेल, पण त्यावेळी वृत्तपत्र साप्ताहिक असायची, पाक्षिक असायची, मासिक असायची. तर मूकनायक ही पाक्षिक त्यांनी सुरू केलेलं होतं. परंतु त्यांना विद्याभ्यासाकरता इंग्लंडला जावं लागल्यामुळे त्यांना हे पत्र आपल्या सहकार्याकडे सोपवावं लागलेलं होतं. नंतर परत आल्यानंतर 1927 मध्ये त्यांनी बहिष्कृत भारत हे पत्र सुरू केलं. त्यानंतर जनता व प्रबुद्ध भारत ही वृत्तपत्र सुद्धा त्यांनी चालवलेली आपल्याला पाहायला मिळतात. पुढे जाऊया आपण.
नकाशे आणि आराखडे हे सुद्धा खरं तर लिखित साधनामध्ये मोडणाऱ्या गोष्टी आहे. नकाशे हे देखील इतिहासाचे महत्त्वाचे साधन मानले जाते. नकाशावरून आपणास शहरांचे किंवा एखाद्या ठिकाणाचे बदलणारे स्वरूप अभ्यासता येते. ब्रिटिश काळात स्थापन झालेल्या सर्वे ऑफ इंडिया स्वतंत्र विभागाने भारताच्या विविध प्रांतांचे, शहरांचे शास्त्रशुद्ध पद्धतीने सर्वेक्षण करून नकाशे तयार केलेले आहेत. नकाशाप्रमाणेच वास्तू विशारदांनी तयार केलेले आराखडे हे देखील इमारत स्थापत्यशास्त्राच्या तसेच एखाद्या भागांच्या विकासाचे टप्पे अभ्यासण्याच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरतात. उदाहरणार्थ मुंबई पोर्ट ट्रस्ट या विभागाकडे मुंबई बंदराचे मूळ आराखडे आहेत. हे बंदर पुढे विकसित करताना वास्तुविशारद आणि अभियंत्यांनी केलेल्या आराखड्यांवरून आपणास मुंबईच्या नागरी विकासाची माहिती मिळू शकते. म्हणजे पहा, आपल्याला जर मुंबई बंदराचं, मुंबईच्या याचं इतिहास जाणून घ्यायचा असेल तर नकाशे आणि आराखडे हे लिखित साधन त्यासाठी उपयुक्त ठरतं. म्हणजे पहा, किती महत्त्वपूर्ण गोष्टी यातून आपल्याला साध्य करता येऊ शकतात. नकाशा हे सुद्धा इतिहासाचं महत्त्वाचं साधन मानलं जातं आणि त्या दृष्टीनं NMMS च्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, परीक्षेला आपण बसलेलो आहोत, बारीक सारीक सूक्ष्म गोष्टी आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. पुस्तकातला कोणताही भाग विचारला, कोणताही प्रश्न विचारला, आपल्याला तो सोपाच गेला पाहिजे आणि त्या प्रश्नाचं आकलन करून त्याचं उत्तर आपल्याला देता आलं पाहिजे किंवा उत्तर आपल्याला क्लिक करता आलं पाहिजे. तर मुंबई पोर्ट ऑफ ट्रस्ट या विभागाकडं मुंबई बंदराचे मूळ आराखडे जतन करून ठेवलेले आहेत, ते एक लिखित साधन आहे हे आपल्याला नाकारता येत नाही. पुढे जाऊया आपण. मौखिक साधन. आपण लिखित साधनाविषयी भरपूर बोललेलो आहे. वृत्तपत्र असतील, प्रवास वर्णन असतील, आता प्रवास वर्णनाविषयी आपण आता बोलणारच आहे. तर मौखिक साधने पहा. आधुनिक भारताच्या इतिहासाच्या मौखिक साधनांमध्ये खाली दिलेल्या साधनांचा समावेश आपल्याला करता येतो. जसं आपण लिखित साधनांचा विचार केला तसाच आपण मौखिक साधनांचा सुद्धा विचार करत आहोत. मग त्यामध्ये लोकगीतं आहेत, स्मृतिगीतं आहेत, पवाडे आहेत, जात्यावर केलेल्या जाणाऱ्या ओव्या आहेत, गायला जाणाऱ्या ओव्या आहेत, प्रसंग वर्णन आहेत, मेळे, जलसे, कलापथकं, लोककथा, वेगवेगळ्या घेतलेल्या मुलाखती या सर्वांचा समावेश मौखिक साधनांमध्ये होत असतो. कारण एखादं लोकगीत प्रसिद्ध होतं, लोकपरंपरा ते चालत जातं, पण ते एक मौखिक साधन असतं हे आपण विसरता कामा नये. किंवा जात्यावर म्हटल्या जाणाऱ्या ओव्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जातात. आता सध्या जातं राहिलेलं नाही, परंतु निश्चितच त्या ओव्या लिखित स्वरूपामध्ये जतन करून ठेवलेल्या आहेत, ते एक मौखिक साधन आहे असं मला इथं म्हणायचं आहे. पुढे जाऊया आपण.
स्फूर्तिगीतं. स्वातंत्र्य चळवळीच्या काळामध्ये अनेक स्फूर्तिगीतांची रचना केली गेली आहे. त्यापैकी अनेक गीतं आज लिखित स्वरूपामध्ये उपलब्ध आहेत. परंतु अनेक अप्रकाशित स्फूर्तिगीतं स्वातंत्र्य सैनिकांना मुखोद्गत आहेत. तर तुम्ही म्हणू शकता लिखित स्वरूपात आहेत म्हणजे लिखित साधन झालं, परंतु ज्या ज्या स्वातंत्र्य सैनिकांना ते मुखोद्गत आहे त्यांना आपण म्हणू शकतो मौखिक साधन. म्हणजे फरक लक्षात घ्या, लिखित साधन, मौखिक साधन, भौतिक साधन ही सर्व साधनं इतिहासाला मदत करतात, इतिहास जाणून घेण्यासाठी मदत करत असतात. आणि या स्मृतिगीतामधूनच आपल्याला स्वातंत्र्यपूर्व काळातील परिस्थिती, स्वातंत्र्या मागील प्रेरणा याविषयीची माहिती मिळते. आणि म्हणून ही स्मृतिगीतं निश्चितच महत्त्वपूर्ण आहे, इतिहासाचं महत्त्वपूर्ण साधन आहे, हे विसरता कामा नये. पुढे जाऊया आपण. पोवाडे. पोवाड्यांमधून ऐतिहासिक घटनेविषयी तसेच व्यक्तींच्या कार्याविषयीची माहिती मिळते. ब्रिटिश आमदानीमध्ये, ब्रिटिश काळामध्ये, ब्रिटिश कालखंडामध्ये 1857चा स्वातंत्र्य लढा, विविध क्रांतिकारकांनी केलेला पराक्रम यावर आधारित पोवाडे रचले गेले. लोकांमध्ये प्रेरणा, चैतन्य निर्माण करण्यासाठी या पोवाड्यांचा उपयोग करण्यात येत असे. स्वातंत्र्य लढ्याप्रमाणेच सत्यशोधक समाजाने पोवाड्याच्या माध्यमातून केलेली शोषित वर्गाची जागृती, संयुक्त महाराष्ट्राचा लढा यासारख्या घटनांवर आधारित पोवाड्यांची रचना केलेली आहे. म्हणजे पहा, पोवाडा हे एक मौखिक साधन आहे, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ते जातं. साहजिकच या साधनांना महत्व आहे, कारण त्यावेळची तत्कालीन परिस्थिती त्यामध्ये येत असते. स्वातंत्र्य लढ्याचा पोवाडा असेल किंवा स्वतंत्र समाजानं पोवाड्याच्या माध्यमातून शोषित वर्गाची जागृती केली असेल किंवा संयुक्त महाराष्ट्र लढा लढणारे जे शाहीर होते, शाहीर अमर शेख असेल, तर त्यांनी पोवाड्याची रचना केली आणि पोवाडा हे यामागचं खूप मोठं मौखिक साधन आहे, हे आपल्याला विसरता येत नाही. पुढे जाऊया आपण. दृक श्राव्य आणि दृक श्राव्य साधन. आधुनिक काळात तंत्रज्ञानाच्या विकासामुळे छायाचित्रण, ध्वनिमुद्रण, चित्रपट इत्यादी कलांचा विकास झालेला आपल्याला पाहायला मिळतो. अर्थातच त्यातून निर्माण झालेली छायाचित्रे, ध्वनिमुद्रिते, रेकॉर्ड्स, चित्रपट यांचा वापर इतिहासाची साधने म्हणून करता येतो आणि ही दृक श्राव्य आणि दृक श्राव्य साधनं म्हणून ओळखली जाऊ शकतात. एखादा छायाचित्र असेल तर आपण ते फक्त पाहतो, ते श्राव्य साधन नाही होऊ शकत. पण जर आपण एखाद्या रेडिओची ध्वनी चित्रफीत ऐकत असेल ते श्राव्य साधन आहे. पण आपण जर दूरदर्शनच्या संचावरती किंवा टीव्हीवरती जर पाहिलं तर ते दृक श्राव्य साधन होत असतं. आणि म्हणून हे रेकॉर्ड्स खूप मोठं कामगिरी बजावत असते. चित्रपट हे दृक श्राव्य माध्यम आहे, आपण पाहतो. एखादा क्रांतिकारक सिनेमा असेल तो सिनेमा पाहत असताना आपल्याला सर्व जाणून घेता येतं आणि इतिहासाचं हे प्रमुख साधन आहे, हे आपल्याला विसरता येत नाही. पुढे जाऊया आपण.
छायाचित्रे. छायाचित्रे ही आधुनिक भारताच्या इतिहासाची दृक स्वरूपाची साधन आहे. छायाचित्रण कलेचा शोध लागल्यानंतर विविध व्यक्ती, घटना, त्याप्रमाणे वस्तू वास्तू यांची छायाचित्रे काढण्यात येऊ लागली. या छायाचित्रामधून आपणास व्यक्ती तसेच प्रसंग जसे होते किंवा घडले त्याची दृश्य स्वरूपात माहिती मिळते. मध्ययुगीन काळातील व्यक्ती कशा दिसत होत्या किंवा घटना कशा घडल्या याची चित्रे उपलब्ध आहेत. परंतु सदर चित्रे किती विश्वसनीय आहेत याबाबत प्रश्न उपस्थित केले जातात. त्या तुलनेत छायाचित्रे ही अधिक विश्वसनीय मानली जातात. व्यक्तीच्या छायाचित्रावरून ती व्यक्ती कशी दिसत होती, तिचा पेहराव कसा होता या विषयाची माहिती मिळते. बघा, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचं एक चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळतं. त्या चित्रावरून आपल्याला अनेक गोष्टी साध्य करता येतात. झाशी राणी लक्ष्मी कशा दिसत होत्या, त्यांचा पेहराव कसा होता यावरून सुद्धा इतिहास घडतो, इतिहास जाणून घेता येतो. प्रसंगाच्या छायाचित्रामधून संबंधित प्रसंग नजरेसमोर उभा राहतो, तर वास्तू किंवा वस्तूच्या छायाचित्रामधून त्याचं स्वरूप आपल्या लक्षात येतं. म्हणजे पहा, एखादी वास्तू कदाचित ती भुईसपाट झाली किंवा नष्ट झाली, पण जर छायाचित्र आपल्याजवळ असेल तर आपल्याला त्याविषयीची माहिती कळते किंवा त्याविषयीची माहिती उभी करता येते. म्हणजे पहा, छायाचित्राचा किती मोठा उपयोग आहे, इतिहासामध्ये किती उपयोग आहे हे आपल्याला सांगता येतं. पुढे जाऊया आपण. ध्वनिमुद्रित किंवा रेकॉर्ड्स. छायाचित्रण कलेप्रमाणेच ध्वनिमुद्रण तंत्राचा शोधही महत्वाचा आहे. ध्वनिमुद्रित किंवा रेकॉर्ड्स ही इतिहासाची श्राव्य स्वरूपाची साधने आहेत, कारण आपण ती ऐकतो, ते आपल्याला पाहायला मिळत नाही. छायाचित्रासारखी आपण पाहू शकत नाही, ती फक्त आपण ऐकू शकतो. म्हणजे उदाहरणार्थ रेडिओवरती एखादं गाणं लागलं असेल तर ते ऐकू शकतो आपण, म्हणजे श्राव्य साधन आहे. आधुनिक काळात नेत्यांनी किंवा महत्वाच्या व्यक्तींनी केलेली भाषणे, गीते ध्वनिमुद्रित स्वरूपात उपलब्ध आहेत. त्यांचा वापर इतिहासाची साधने म्हणून केला जाऊ शकतो. उदाहरणार्थ रवींद्रनाथ टागोरांनी गायलेलं जनगणमन हे राष्ट्रगीत जे आपलं भारताचं राष्ट्रगीत आहे. सुभाषचंद्र बोस यांचं भाषण याचा वापर आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात श्राव्य साधने म्हणून करता येतो. अगदी स्वामी विवेकानंद यांचं भाषण सुद्धा आपल्याला श्राव्य स्वरूपामध्ये ऐकण्याची सुविधा उपलब्ध आहे. तर ही सर्व श्राव्य साधनं आपल्याला महत्वाचं ऐतिहासिक साधन, इतिहास साधन म्हणून पुढं करत असतात आणि सगळी माहिती आपल्याला देत असतात. पुढे जाऊया आपण, पुढचा पॉईंट बघूया काय आहे, चित्रपट. आता चित्रपट हे दृक श्राव्य असं दोन्ही माध्यम आहे. चित्रपट हा आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा वेगळा आविष्कार मानला जातो. 20व्या शतकात चित्रपट तंत्रज्ञानात मोठ्या प्रमाणात प्रगती झाली. दादासाहेब फाळकेंनी इसवी सन 1913 मध्ये भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून दादासाहेब फाळक्यांना ओळखलं जातं. 1913 मध्ये त्यांनी राजा हरिश्चंद्र हा मूकपट बोलपट निर्माण केला आणि त्यामुळं खरं तर दादासाहेब फाळक्यांना भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक मानलं जातं. भारतीय स्वातंत्र्यातील दांडी यात्रा, मिठाचा सत्याग्रह, चलो आंदोलन यासारख्या ऐतिहासिक प्रसंगाच्या दोन्ही चित्रफिती उपलब्ध आहेत आणि या चित्रफितीमुळे घडलेली घटना आपल्याला जसेचे तशी पाहायला मिळते. म्हणजे एका ब्रिटिश पत्रकारानं महात्मा गांधींची दांडी यात्रा तो पूर्ण मिठाचा सत्याग्रह कव्हर केलेला आहे आणि ते आज पाहिलं आपण तर आपल्याला कळतं की त्यावेळची परिस्थिती कशी होती, त्यावेळेचा महात्मा गांधींचा झपाटा कसा होता आणि कशा प्रकारे त्यांनी सत्याग्रह केला, उचललेसे तो मीठ साम्राज्याचा खसला पाया, हे आपल्याला ते समोर दिसतं. आणि खरोखरच दांडी यात्रा आपल्याला आजच्या काळामध्ये अनुभवता येते. हे केवळ याचा अनुभव आहे किंवा हे या काळाचा महिमा असं आपण म्हणू शकतो. पुढे जाऊया आपण. प्राचीन आणि मध्ययुगीन काळाच्या तुलनेत आधुनिक भारताच्या इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी विपुल प्रमाणात विविध प्रकारची साधने उपलब्ध आहेत. बघा, हे खरं आहे की प्राचीन काळातली साधनं असतील किंवा मध्ययुगीन काळातली साधनं असतील, त्यांची जर तुलना आपण जर आधुनिक काळाच्या साधनांशी केली, आधुनिक काळाच्या इतिहासाशी केली, आधुनिक भारताच्या इतिहासाशी केली तर विपुल प्रमाणात ही साधनं उपलब्ध आहेत. आधुनिक काळामध्ये आपल्याला अनेक साधनं पाहायला मिळतात. या काळातील भौतिक साधनं बऱ्याच प्रमाणामध्ये सुस्थितीत आहेत आणि म्हणून आपल्याला कोणती साधनं असतील, भौतिक असतील, मौखिक असतील, लिखित असतील, ही सर्व साधनं अत्यंत योग्य प्रकारे ठेवलेली आपल्याला पाहायला मिळतात. लिखित साधनांचा वापर करताना मात्र ते विचार कोणत्या विचाराने प्रेरित आहेत, एखाद्या घटनेकडे पाहण्याचा साधन करता दृष्टिकोन काय आहे हे तपासून घ्यावे लागते. म्हणजे पहा, ती भौतिक साधनं सुस्थित आहेत, अभिलेखागारात जतन करून ठेवलेली आहेत, पण दृष्टिकोन काय आहे तो मात्र आपल्याला तपासावा लागतो. अशा साधनांचं जतन करणं आवश्यक आहे. ऐतिहासिक साधनांचं जतन केल्यामुळे इतिहासाचा समृद्ध वारसा आपल्याला भावी पिढ्यांकडे सोपवता येतो. आणि खरं तर आपलं हे जे प्रकरण आहे, अगदी छोटंसं प्रकरण होतं. या प्रकरणामध्ये आपल्याला भौतिक साधने, लिखित साधने, मौखिक साधने या तिन्हींचा वापर आपण करण्याचा प्रयत्न केला. हे प्रकरण आपलं संपलेलं आहे, परंतु आपला तास संपलेला नाही. कारण मागच्या साली मी सांगितलंय, आपला तास आपण संपता संपता जो उत्तरार्ध तयार होतो त्या उत्तरार्धामध्ये आपण पाहणार आहोत प्रश्नांचा सराव. आणि NMMS च्या विद्यार्थ्यांना एक लक्षात ठेवायचं, आपण या परीक्षेला बसलो आहोत, एका स्पर्धा परीक्षेला बसलो आहोत, हे ध्यानात घेऊन अभ्यासाचं तंत्र शिकून घेतलं पाहिजे. इयत्ता 8वीमध्ये आपण आहात, बरेचसे आपण मोठे आहोत, आपल्याला या परीक्षेसाठी अशा अनेक स्पर्धा परीक्षा पुढे द्यायच्या आहेत. त्यामुळं आपण अशा स्पर्धा परीक्षेचं तंत्र शिकून घेतलं पाहिजे. एकच तंत्र आहे, प्रश्न स्वतः तयार करा. एखादा प्रश्न तुम्ही तयार केला की 5 प्रश्नांची तयारी होते. बघा, प्रश्नांची पुंगी वाजवल्याशिवाय अभ्यासाची नागिन डोलणार नाही मित्रांनो. जोपर्यंत तुम्ही प्रश्न तयार करणार नाही तोपर्यंत तुमचा अभ्यास होऊ शकत नाही. काही मुलं नुसतं वाचतात, विसरून जातात. तुम्ही प्रश्न तयार करा, ऑटोमॅटिक तुमचा NMMS ची तयारी होऊ शकते. म्हणून अशा अनेक परीक्षा आहे, स्पर्धा परीक्षा यांची एकच गुरुकिल्ली आहे, एकच तंत्र आहे, प्रश्न तयार करणे, प्रश्नाचा सराव करणे. आणि म्हणूनच खरं तर मी हा भाग तास संपता नेहमी घेतो, तो म्हणजे सरावासाठी काही प्रश्न. मागच्या तासाला मी फक्त 2च प्रश्न घेतले होते, आज मी भरपूर प्रश्न मुद्दाम आणलेले आहेत, जेणेकरून ते प्रश्न झाले की तुम्ही तशा प्रकारचे प्रश्न तयार कराल आणि असे प्रश्न तयार करता करता तुमचा अभ्यास सहज, सोपा आणि सुलभ होईल. आणि प्रश्न तयार करताना अवघड काही नाहीये. प्रश्न तयार केला, त्याचा विचार तुम्ही करता आणि त्या विचारामधून अनेक प्रश्नांची निर्मिती होते, म्हणजेच अभ्यास होतो. पुढे जाऊया आपण. प्रश्न बघा पहिला स्क्रीनवरचा, खालील विधानांचा विचार करून पर्यायातून उत्तर निवडा. मागच्या तासाला सुद्धा आपण असाच एक प्रश्न पाहिलेला होता. आता आपण हा प्रश्न पाहणार आहोत. ए विधान काय म्हणते पहा, आजच्या झालेल्या भागावरचा प्रश्न आहे, पण प्रश्न आपला मागच्या झालेल्या भागावरती असू शकतो, पुढच्या काही भागावरती असू शकतो. प्रश्नाचा सराव महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. तर हा प्रश्न मात्र आजच्या भागावरती आहे. स्वातंत्र्य चळवळीच्या काळात अनेक स्मृतिगीतांची रचना केली गेली. हे विधान अत्यंत बरोबर आहे. दुसरं विधान पहा, त्यापैकी अनेक गीते आज लिखित स्वरूपात उपलब्ध आहेत. हे खरं आहे की हे विधान सुद्धा बरोबर आहे. आपल्याला असं वाटेल की स्मृतिगीतं ही खरं तर मौखिक साधन आहे, मग लिखित स्वरूपात का उपलब्ध आहेत? तर ही साधनं व्यवस्थित लिहिली गेलेली आहेत. म्हणजे स्मृतिगीतं लिखित साधन सुद्धा होतं, परंतु काही जे स्वातंत्र्य सैनिक आहेत त्यांना आजही स्मृतिगीतं मुखोद्गत आहे, म्हणजे मौखिक स्वरूपात ती जतन करून ठेवलेली आहेत. पर्याय बघूया आपण. पहिला पर्याय ए बरोबर, काही ना बी पर्याय बरोबर वाटणार नाही, पण तो बरोबर आहे आणि आपल्या पुस्तकातला सुद्धा आहे, कारण लिखित स्वरूपात ते उपलब्ध आहेत गीतं. बी बरोबर, बी बरोबरच आहे, ए सुद्धा बरोबर आहे, त्यामुळे पहिला आणि दुसरा पर्याय होऊ शकत नाही. तिसरा पर्याय दोन्ही बरोबर, हाच आपलं बरोबर उत्तर आहे. दोन्ही चुकीचे, निकालच चुकीचा आहे आणि आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, दोन्ही बरोबर. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. इतिहासाच्या साधनांमध्ये खालीलपैकी कोणकोणत्या साधनांचा समावेश होतो? बघा, प्रश्न ट्रिकी विचारलेला आहे, संदिग्ध विचारलेला आहे. पर्याय आपण नीट तपासून पाहिले पाहिजे. पहिला पर्याय भौतिक, भौतिक साधन तर समावेश होतोच. दुसरा आहे लिखित साधने, आले का गडबड आता.
प्रॉब्लेम असा आहे की भौतिक आहे आणि लिखित सुद्धा आहे, पण आपण तिसऱ्या पर्यायाकडे जाऊया. तिसरा पर्याय आहे मौखिक, तिन्ही पर्याय बरोबर आहेत. आणि चौथा पर्याय वरील सर्व, आणि आपलं उत्तर आहे वरील सर्व, कारण इतिहासाची साधनं आहेत ती मौखिक आहे, लिखित आहे आणि भौतिक सुद्धा आहे. त्यामुळे वरील सर्व 1, 2, 3 हे तिन्ही पर्यायातले जे उत्तर आहेत भौतिक, लिखित, मौखिक यांचं प्रतिनिधित्व करणारा हा चौथा पर्याय आहे. त्यामुळे चौथा पर्याय बरोबर आहे, वरील सर्व हे बरोबर आहे. होय, पुढचा प्रश्न पाहूया आपण. बरोबर जोडी ओळखा. पहिला पर्याय आगाखान पॅलेस पुणे, दुसरी जोडी सेल्युलर जेल कोलकाता, मनी भवन दिल्ली, सेवाग्राम आश्रम मुंबई. आता पहा, आगाखान पॅलेस पुणे या ठिकाणी हेच आपलं बरोबर उत्तर आहे. सेल्युलर जेल हे अंदमानामध्ये पोर्ट ब्लेअर या ठिकाणी आहे, मनी भवन हे मुंबईला आहे आणि सेवाग्राम आश्रम जो आहे तो वर्ध्याला आहे. त्यामुळे 2, 3 आणि 4 हे पर्याय साफ चुकीचे आहेत, कारण या चुकीच्या जोड्या आहेत. आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे बरोबर जोडी ओळखा आणि बरोबर जोडी आहे आगाखान पॅलेस पुणे. हे आपल्याला व्यवस्थित सांगता आलं पाहिजे. हे खरं तर भौतिक साधनांमधला मागच्या तासाला हा भाग झालेला आहे, त्याच्या संदर्भातला प्रश्न आहे, परंतु हा प्रश्न आपण सराव म्हणून इथे घेतलेला आहे, तर विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न पाहूया आपण. अंदमानातील सेल्युलर जेल कोणाशी संबंधित आहे? पहिला पर्याय महात्मा गांधी. महात्मा गांधींशी संबंधित नाही, कारण या जेलमध्ये, या कारागृहामध्ये खास करून क्रांतिकारकांना ठेवलं जायचं. दुसरा पर्याय बरोबर आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर, हाच पर्याय बरोबर आहे. तिसरा पर्याय लोकमान्य टिळक आहे. चौथा पर्याय विश्वनाथ चिपळूणकर आहे. तर आपल्याला माहिती आहे दुसरा पर्याय काय बरोबर आहे की अंदमानातील सेल्युलर जेलशी संबंधित आहेत स्वातंत्र्यवीर सावरकर. लोकमान्य टिळक यांना सुद्धा तुरुंगात टाकण्यात आलेलं होतं, महात्मा गांधींना सुद्धा तुरुंगात टाकण्यात आलं होतं. लोकमान्य टिळकांनी तर त्यांना मंडळाच्या तुरुंगात टाकल्यानंतर, त्या कारागृहात टाकल्यानंतर त्यांनी गीतारहस्य नावाचा ग्रंथ लिहिला आहे. आणि म्हणून आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की ती वास्तू सुद्धा आपल्याला इतिहास सांगत असते. त्या वास्तूमधनं आपल्याला इतिहासाची निर्मिती होत असते. इतिहास साधन आहे, ते भौतिक साधन आहे. पुढे जाऊया आपण. चुकीची जोडी ओळखा. बघा, मगाशी आपला प्रश्न असा होता बरोबर जोडी ओळखा, आता प्रश्न आलेला आहे चुकीची जोडी ओळखा. तर इथं आपण ज्या जोड्या तीन जोड्या बरोबर असतील त्या शोधून काढल्या तर आपसुकच आपल्याला उत्तर सापडेल आणि उत्तराच्या दिशेने आपण आगेकूच करू. पहिला पर्याय निबंधमाला मासिक, दुसरा पर्याय केसरी वृत्तपत्र, अमृत बाजार पत्रिका वार्षिक आणि चौथा पर्याय आहे प्रभाकर साप्ताहिक. बघूया उत्तर काय आहे. उत्तर आहे अमृत बाजार पत्रिका वार्षिक. कारण अमृत बाजार पत्रिका हे सुद्धा वृत्तपत्र होतं. निबंधमाला म्हणजे विश्वनाथ चिपळूणकरांची निबंधमाला ते मासिकाच्या स्वरूपामध्ये होतं. केसरी लोकमान्य टिळकांचा केसरी गजरायला लागला, गरजायला लागला असं म्हटलेलं आहे, तर ते वृत्तपत्र आहे. तर आपण खास करून चुकी जोडी आपल्याला शोधायची, त्यामुळे तिसरा पर्याय आपला बरोबर पर्याय आहे. भले ती जोडी चुकीची असेल पण प्रश्नामध्ये आपल्याला विचारलं काय, चुकीची जोडी ओळखा, आणि त्यामुळं तिसरा पर्याय आपला बरोबर. पुढे जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न आहे आणि आपला शेवटचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वृत्तपत्र नाही? वेळ मिळाला तर एखादा प्रश्न आपण अजूनही घेऊया. पहिला पर्याय आहे प्रभाकर, दुसरा पर्याय आहे बहिष्कृत भारत, तिसरा पर्याय प्रबुद्ध भारत आणि चौथा पर्याय जनता. आता खरं तर उत्तर लगेच अनेकांना सापडलं असेल, त्या उत्तराच्या दिशेने अनेकांनी आगेकूच केली असेल, कारण प्रभाकर हे वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाहीये, त्यामुळं पहिला पर्याय हेच आपलं काय बरोबर उत्तर आहे. म्हणजे काय, प्रश्नाकडे जाण्यापूर्वी आपण काय विचार केला की कशा पद्धतीनं आपण विचार केलेला आहे, यातून आपल्याला अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत, अनेक प्रश्न तयार झालेले आहेत. असा प्रश्न असेल, बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र कोणाचे होते? तर उत्तर आपल्याला माहिती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे होते. जनता हे वृत्तपत्र कोणाचे होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे होते. असाही प्रश्न विचारू शकतो की खालीलपैकी कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आहेत, आणि मग प्रभाकर दिलं जाईल, केसरी दिलं जाईल, मराठा दिलं जाईल आणि जनता हे वृत्तपत्र जर दिलं असेल तर चौथा पर्याय जनता ही त्या ठिकाणी बरोबर येईल. अशा पद्धतीनं उत्तराकडे आपण गेलो पाहिजे. मला वाटतं आपण इथंच थांबूया. आज आपलं पहिलं प्रकरण या तासाला संपलेलं आहे. पुढच्या तासाला आपण दुसऱ्या प्रकरणाकडे वळूया, जेणेकरून आपण ते प्रकरण संपवण्याचा प्रयत्न करू. एक करा, प्रश्नांची तयारी करा, प्रश्न लिहित चला, त्यातून तुमची जास्तीत जास्त तयारी होईल. NMMS च्या परीक्षेला सराव हा महत्त्वाचा आहे. धन्यवाद.